सर्वांना प्रथम माझा नमस्कार. प्रेज लॉर्ड, देवाची स्तुती असो. आणि आजचा आपला विषय असा आहे की पास्टर कुणाला बनता येणार नाही. आज काय व्हायला, दोन चार वचनं वाचायला येते आणि दोन चार वचनं वाचायला की झाला ह्यो की पास्टर झाला. आणि आम्हाला बघायचं आहे की पास्टर कुणाला बनता येणार नाही. आपण त्याची एक अध्याय वाचूया. प्रेषितांची कृत्ये सतरावा अध्याय आणि आणि आम्हाला वचनाने कळतंय बघा. प्रेषितांची कृत्ये सतरावा अध्याय अकरा वचन काय म्हणते बघा. तेथील लोक थेसलनिकातल्या लोकांपेक्षा मोठ्या मनाचे होते. त्यांनी मोठ्या उत्सुकतेने वचनाचा स्वीकार केला आणि या गोष्टी अशाच आहेत की काय ते शास्त्रात प्रति दिवशी शोध करीत गेले. आज बघा, आज आम्हाला शास्त्रात काय शोध आहे की आम्ही ज्याला पास्टर म्हणतोय खरोखर त्याला देवानं पास्टर केलंय काय तो स्वतः पास्टर झालंय. आज आम्हाला शास्त्रात बघायचं आहे. आणि आपलं जे युद्ध आहे ते सैतानाबरोबर आहे आणि सैतान बायबल घेऊनच आमचा नाश करणार आहे. आणि खरोखर आम्ही ज्याला पास्टर म्हणतोय तो खरोखर त्या योग्यतेचं आहे काय ते आम्हाला बघायचं आहे. आणि पास्टर कुणाला बनता येत नाही. त्यासाठी आपण जर अध्यायाच्या पौलाचे तिमथ्याला पहिले पत्र तिसरा अध्याय वाचा आणि त्याचे हेडिंग काय बघा, ख्रिस्ती मंडळीचे कामगार. आणि आज देवाची जी मंडळी आहे त्याच्यामध्ये जे कामगार असतात, म्हणजे आता उदाहरणार्थ पास्टर कसे पाहिजेत त्याबद्दल तिथे लिहिले बघा. इथं कोणी अध्यक्ष होण्यास पाहतो तर तो चांगल्या कामाची इच्छा धरतो, हे वचन विश्वसनीय आहे. आज बघा, आज चांगलं काय काम आहे तर देवाचं वचन सांगणं हे चांगलं काम आहे. आणि बघा, अध्यक्ष अदृश्य म्हणजे जो पास्टर आहे म्हणा किंवा जो वडील होणार आहे तो अदृश्य पाहिजे. अदृश्य म्हणजे कसं, त्याच्यामध्ये कुठला दोष नसला पाहिजे. जर का त्याच्यामध्ये दोष असला तर त्याला पास्टर म्हणता येत नाही. एका स्त्रीचा पती आणि आम्ही ज्याला पास्टर म्हणतोय त्याचं एकच लग्न झालं पाहिजे. मागील काळी तिची दोन लग्न झाले आहेत, घटस्फोट झाला आहे आणि पुन्हा लग्न केलं आहे, अशा लोकांना पास्टर होता येत नाही. आणि हे मी सांगत नाही, पौलानं त्या तिमथ्याला जे पत्र लिहिले त्या पत्रामध्ये उल्लेख आहे काय, स्वतचित्त शिष्ट, अतिथीप्रिय, सुशिक्षक असा असावा. आता अतिथीप्रिय असावा. बघा, आमचा जो पास्टर आहे मी तो दुसऱ्याच्या घरातून सेवा करतोय, प्रार्थना करतोय आणि जेवतोय. ह्याच्या घराला कधी तू जेवायला बोलत नाही. हे असं म्हणणे की बाबा आमच्या घरात त्यांनी प्रार्थना करा. करा बाबा, तुला दुसऱ्या घरात खायला चांगलं वाटतंय आणि तुझ्या घरातून घरी जर लोकांनी खायला, तर तुम्हाला सांगतो असली लोकांनी पास्टर होता कामा नये. ही बघा, ही लोक काय करतात, दुसऱ्या घरातून सेवा करतात, दुसऱ्या घरात जेवायला जाते आणि यांच्या घरात कोणाला बोलवून बाबा आमच्या दृष्टीने सांगा, आमच्या घरात सांगा, असंच चालत नाही. तुम्हाला सांगतो, ही लोक जी आहेत मी ही स्वतः पास्टर झाल्या, ह्यांचा आणि देवाचा काही संबंध नाही. तुम्हाला सांगतो, ही लोक जी आहेत नाना तऱ्हेच्या वासनं भरल्यात आणि साध्या भोळ्या स्त्रीनं फसवतात आणि अशासाठी ती अशी लोक आहेत. ज्याला अतिथी प्रिय जो नाही त्याला पास्टर होता येत नाही आहे. बघा, सुशिक्षित असा असावा, तो मद्यपी किंवा मारक नसावा. आज समजा आम्ही ज्याला पास्टर म्हणतोय तो दारू पिणार नसावा, भांडखोर नसावा. काय पुढे काय म्हणते बघा, अं, तर सौम्य, भांडण न करणारा. आज आम्ही नुसता काहीतरी बोलायची परिस्थिती तोडतो की आणि फाडतो की असली भाषा त्या पास्टर लोकांची, असं नसावा. <clears throat> द्रव्याचा लोभ न धरणारा आणि त्या पास्टरला द्रव्याचा लोभ नसावा आणि तो जो पास्टर आहे तो अवैधतेतून पैसा न मिळवणारा असावा, आपल्या घरची व्यवस्था चांगली ठेवणारा. आज बघा, तो जो पास्टर आहे त्याची घरची व्यवस्था चांगली पाहिजे आणि त्याची घरची व्यवस्था चांगली नसली तर त्याला पास्टर होता येणार नाही. काय बघा, आपल्या मुलाबाळांना भीड मर्यादेचे वळण लावून स्वाधीन ठेवणारा असा असावा. आणि आम्ही ज्याला पास्टर करतोय ह्या बायका पोरं तारणात नाहीत, ह्याची मुलं तारणात नाहीत आणि ह्याला पास्टर म्हणा, बरोबर ही देवाच्या उलट काम करल्यात आणि अशा लोकांना आम्हाला पास्टर म्हणता नाही. आम्ही ब्रदर तुमची मालकीन तारणार नाही हो, ते सैतान आहे. अरे मग तो कोण आहेस? बघा, आणि त्यांची मुलं पण तारणार नाहीत, तर त्याला पण आम्ही पास्टर म्हणता येत नाही. पास्टर व्हायला पहिली गोष्ट त्याची बायका मुलं तारणार पाहिजेत. आज बघा, तारण हे वैयक्तिक आहे. आज समजा कोणाची बायको किंवा मुलं विश्वास ठेवत नसेल तर त्या माणसाचा काय दोष नाही, खरं पण त्या माणसाला पास्टर होता येणार नाही. त्यानं मंडळीमध्ये खाली बसायचं, टाळ्या वाजवायचं, देवाची स्तुत्यार्चना करायचं, सुवार्ता करायचं, खरं पण त्यानं पोलपीटवरून संदेश देता कामा नये. हे मी सांगत नाही, तर पौलानं देवाच्या आत्म्याला पवित्र बायबलमध्ये लिहिलंय. काय बघा, ज्याला आपल्या घरची व्यवस्था चांगली ठेवता येत नाही तो देवाच्या मंडळी सांभाळ करेल कसा? आज बघा, ज्याची मुलं बाळ तारणार नाहीत, ते ज्याला घरच्यांचं तारण करता येत नाही तर तो लोकांचं कसं तारण करणार? समजा त्याला कोणतं विचारलं, ब्रदर तुमची मुलं बाळ तारणार आहे काय, म्हणलं काय सांगणार? आणि त्या माणसानं समजा उलट बोललं, ब्रदर पहिला तुमच्या मुलाबाळांचं तारण करा मग आमचं तारण करायला या. तर तुम्हाला समजून घ्या, ही लोक जी आहेत ही स्वतःच्या बुद्धीनं देवाची सेवा करल्यात, ह्यांचा आणि देवाचा आत्म्याचा काय संबंध नाही. तर तुम्हाला सांगतो, ही लोकांचा नाश करण्यासाठी बाहेर पडलेले लोक आहेत आणि नाना तऱ्हेचे वासनेने भरलेली लोक आहेत ही. काय पुढे बघा, अं, सहा वचन काय म्हणते बघा, त्याने मदांध होऊन सैतानाच्या दंडात पडू नये म्हणून तो नवशिका नसावा. आणि आम्ही ज्याला पास्टर म्हणतोय तो नवशिका नसावा, तर तो मुरूपी असावा. आणि ही जी ह्या वचनात जे माणसं बसत नाहीत त्यांना आम्ही पास्टर म्हणू शकत नाही. आणि तुम्ही त्यांना पास्टर म्हणून देवाच्या वचनाचा अपमान करू नका. हा, त्यांना बर्दर म्हणा, त्याच्यावर त्यांना अजिबात किंमत देऊ नका. तर तुम्ही त्यांना किंमत देणार तर तुम्ही देवाच्या वचनाचा अपमान करणार. हा, बर्दर तेवढंच फक्त म्हणायचं का बघा, त्याची निंदा होऊ नये व त्याने सैतानाच्या पाशात पडू नये म्हणून त्याने बाहेरल्या लोकांमध्ये लोकांपासून चांगले नाव मिळवले असावे. आज आम्ही ज्याला पास्टर म्हणतोय त्याचं बाहेर लोकांमध्ये नाव पाहिजे. आम्ही त्याचं बाहेर चौकशी केली तर हे लय बाप लय भंगार माणूस आहे अशी बाहेर त्याची साक्ष असत्या. आम्ही त्यांना पास्टर म्हणू शकत नाही. आणि खरोखर विषय समजून घ्या. अं, तसेच सेवक ही गंभीर असावे, दुबोले, मद्यापानसक्त व पैसा खाणारा नसावे. तो जो पास्टर आहे तो इथे बोलतोय तिथे बोलतोय असा तो नसावा. आणि विश्वासाचे गुज शुद्ध विवेकाने राखणार असावे. आणि बघा, त्याची पूर्वी परीक्षा व्हावी आणि अदोष ठरल्यास त्यांनी सेवक पण करावे. आज बघा, कोण पास्टर होणार आहे त्याची मागील दिवसात जरी त्याची परीक्षा झाली असली आणि त्यात तो पास झाला असला तर तुम्ही त्याला पास्टर म्हणू शकता. आम्ही जरी त्यांचं मागील जीवन बघितलं तरी एकदम वाईट आहे असं आम्हाला वाटलं की बाबा हे माणूस पापात पडलाय, ह्याच्याकडनं भा फार मोठं भयानक पाप झालंय, अशा लोकांना आम्ही पास्टर म्हणू शकत नाही. आणि तुम्ही त्यांना पास्टर म्हणू पण नका. असं म्हणून तुम्ही देवाच्या वचनाचा अपमान करताय. आणि खरोखर आज आम्हाला पवित्र बायबलमध्ये बघायला पाहिजे की हा पास्टर जो झालाय ह्या आमच्या बुद्धीने झालाय का देवाच्या आत्म्याने झालाय, ते आम्हाला वचनातनं बरोबर कळतंय. पुढे बघा, सेवक एका स्त्रीचा पती असावा, ते आपल्या मुलाबाळांची व घरची चांगली व्यवस्था ठेवणारा असावे. आणि इथं परत आणि उल्लेख आलाय की त्यानं आपल्या मुलाबाळांची, बायकोची व्यवस्था चांगली करावी. जर आम्ही घरी चौकशी केली, घरात चौकशी केली तर घरातली म्हणतात तिकडे जाऊन मार्गावा, घराकडे येऊ पण नका. अरे आम्ही कसं म्हणणार त्यांना पास्टर? चालत नाही. हे देवाच्या मंडळीचा अपमान आहे. आणि खरोखर हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा की जेणेकरून असली लोक घरात बसली पाहिजेत. हा, त्यांनी काय केलं पाहिजे? हा, तुम्ही सुवार्ता करू शकताय, देवाचं वचन घटोघटी जाऊन सांगू शकताय, खरं पण तुम्ही पास्टर होऊ शकत नाही, पुलपीटवरून तुम्ही संदेश देऊ शकत नाही. आणि हे मी सांगत नाही तर पवित्र शास्त्र बायबल सांगते. आणि देवानं मला सत्य वचनाची सेवा करण्याची संधी देत आहे, त्याबद्दल देखा देवा धन्यवाद मानतो. आणि आमचं जे पूर्वी जीव जीवन जे होतं ते देखील देवानं बदललं आहे, त्याबद्दल देखील देवाच्या नावाला धन्यवाद. आणि खरोखर ह्या वचनात तर तू बस असेल तरच तुम्ही त्याला पास्टर म्हणा, अन्यथा त्याला फक्त तुम्ही ब्रदर म्हणा. आणि खरोखर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून अनेक लोकांचा आत्मा वाचेल आणि हे देवाच्या नावाखाली जे सैतानाचं काम करल्यात त्यांना आळा बसेल. प्रेज लॉर्ड, देवाची स्तुती असो.